शहरी भागातील लाईफस्टाईल ग्रामीण भागात कशा पद्धतीने जगता येतं आणि त्यासाठी काय करावं लागतं हे दाखवण्यासाठी आम्ही आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आहे एक 2750 स्क्वेअर फीटचा बंगला जो बनवलेला आहे शेतात एका खेडेगावात, पण अत्यंत शहरी पद्धतीने या ठिकाणी बघू शकतो. तर या ठिकाणी हा ओटा बनवलेला आहे. हे पूर्ण कंपाऊंड करून या ठिकाणी हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि यामध्ये हा बंगला बनवलेला आहे. या ठिकाणी तू बघू शकतो हा जो ओटा बनवला आहे याच्यावर देखील स्लॅब घेतलेला आहे आणि याच्यानंतर RCC staircase म्हणजे विटांचा वापर या ठिकाणी केलेला नाही, पूर्ण RCCमध्ये काम केलेलं आहे. याच्या पायऱ्या देखील RCCमध्ये बनवलेल्या आहेत, कुठल्या प्रकारे विटांचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे कधीही खचणार नाही. हा जो ओटा आहे याची साईज आहे 40 बाय 20, 40 बाय 20चा हा ओटा आहे. हा कुठल्याही पार्किंगच्या हिशोबाने बनवलेला नाही, हा फक्त जस्ट एक फिन आहे. तर या ठिकाणी तू बघू शकतो हा जो आता आपण आहोत पोर्चमध्ये, या पोर्चची साईज आहे 12 बाय 8चा हा पोर्च आहे. एक छोटा पोर्च आहे आणि पोर्चच्या समोर असा भव्य असा ओटा दिलेला आहे आणि एक प्लॉट डेव्हलप करून जसं मी सांगितलं हा बंगला बनवला. आणि हे समोर कंपाऊंड आहे, इथं तू बघू शकतो हा समोर एक मोठा रोड आहे आणि हे पूर्ण कंपाऊंड आहे. 30 गुंठ्याचा हा प्लॉट होता. समोर एक मोठा 18 मीटरचा रोड आहे. शेतात डेव्हलप केलेला हा प्लॉट आहे. आता हा हॉल बघू शकतो, हा हॉल ची साईज पण बघू शकतो आणि ह्या हॉलची जी जशी एक खासियत जसं बोललो होतो की ह्या हॉलची फ्लोअर टू फ्लोअर हाईट आहे ती आहे 18 ते 19 फूट, म्हणजे फर्स्ट फ्लोअरच्या स्लॅबपर्यंत एवढी मोठी हाईट याला देण्यात आलेली आहे. आणि हा खूपच मोठा हॉल आहे आणि हा एक शहरी भागात किंवा मूवी वगैरेमध्ये असे बंगले बघितलेले असतील की त्यामध्ये एवढी हाईट असते जनरली. आणि वरती हा स्लॅब दिलेला आहे, इन्स्पेक्शन गॅलरी याला म्हणू शकतो. या गॅलरीतून जस्ट बघण्यासाठी हे देण्यात आलेले आहे आणि हा खूप मोठ्या साईजमध्ये बनवलेला आहे. तसेच या ठिकाणी हा आता स्टेअरकेसचं वगैरे काम झालेलं आहे, जस्ट प्लास्टर फिनिशिंग झालेली आहे. आणि आता हे किचन बघू शकतो, या किचनची साईज काय आहे आणि हा केवढं किचन आहे.
किचन म्हणजे आपला पुण्यातला 1 BHK फ्लॅटच आहे थोडक्यात.
1 BHK flat म्हणजे म्हाडा बिडाचा जो 1 BHK flat आहे ना त्या टाईपचं किचन.
आरामात आरामात. 340-80 स्क्वेअर फूटचे जे आपण बघितलं ना फ्लॅट, त्या लेवलचा किचनच झालाय हा.
आणि किचनच्या बाजूला युटिलिटी एरिया देण्यात आलेला आहे. हा युटिलिटी एरियाची जी साईज आहे ही साईज एक छोटा बेडरूम एवढी आहे, म्हणजे छोटा बेडरूमची जी साईज असते 7 बाय 16चा हा युटिलिटी एरिया आहे, म्हणजे वॉशिंग एरिया असेल सर्व एरिया या ठिकाणी दिलेला आहे.
हे देवघर हे मला वाटतंय की यांनी वास्तुशास्त्रानुसार ठरवलेलं आहे. नॉर्मली आपल्याकडे जे प्लॅनिंग असतं की एक कोणतरी हॉलमध्ये म्हणा किंवा छोटासा एक कॉर्नर बनवायचा, तर यांनी हे डेडिकेटेड देवघर केलं. पण जबरदस्त झालेलं आहे. याची पण साईज जवळपास 10 फुटाच्या आसपास असायला हवी.
10 बाय 5.5ची याचं देवघर आहे.
देवघराचं जे महत्व आहे किंवा जे नॉर्मल आपल्या डोक्यामध्ये असतं की ठीक आहे कोपऱ्यामध्ये देवघर बसू, पण लोक आता एकदम म्हणजे त्यांची खरंच भावना चांगली
आणि या बाजूला हा कॉमन वॉशिंग एरिया म्हणजे हँडवॉश वगैरे हँड वॉश बेसिनसाठी हा एरिया देण्यात आलेला आहे. आणि याच्या बाजूला हा मास्टर बेडरूम आहे. आणि यासाठी आता इथं हे प्लास्टरचं काम चालू आहे, प्लंबिंग मटेरियल देखील, प्लंबिंगचं काम देखील
बघितले हे जे प्लंबिंगचं मटेरियल होतं तर आपल्याला ते फिनोलेक्स आणि ॲस्ट्रल या दोन मधली क्वालिटी जास्त बेटर कुठली वाटते?
ॲस्ट्रल आणि फिनोलेक्स दोन्ही पण जवळजवळ मार्केट रेंजच्याच कंपन्या आहे. फिनोलेक्स ही जुनी कंपनी आहे, पण ॲस्ट्रल देखील खूप आता नावाजलेली कंपनी आहे आणि आज बऱ्याच ठिकाणी कमर्शियलमध्ये देखील ॲस्ट्रलचाच उपयोग होतो, ॲस्ट्रलचे पाईप्स वापरले जातात आणि एक चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आहे प्लास्टरचं म्हणजे. आणि या ठिकाणी इलेक्ट्रिसिटीसाठी देखील पॉलीकॅपचं जो मटेरियल
आणि थिकनेस पण जास्त.
म्हणजे हे काम एकदम टॉप नॉच झालेलं आहे. आणि इकडं पण यांचं प्लॅनिंग तू बघितलं का? म्हणजे यांनी फक्त असं डोक्यात ठेवलेलं नाही की आपल्याला हॉल किंवा बेडरूम डिझाईन करायचा आहे. यांनी पूर्ण थ्रूआउट सगळी प्लंबिंग, म्हणजे सगळं जे काय पीओपीचं स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये त्यांना बाथरूम कव्हर करायचे आहे, त्यांच्या बाल्कनी करायची आहे, त्यांचं किचन, हॉल, बेड सगळं काही त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. आणि हे पण तुम्ही एकदम प्रॉपर
म्हणजे कमोडसाठी म्हणजे असतं आपलं वेस्टर्न, त्यासाठी फ्लश टँक वगैरे यातच घेतलेलं आहे. मटेरियलमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज केलेलं नाही, सर्व मटेरियल.
दाखवून दिलं असतं.
हा एक सेकंड 2 नंबरचा बेडरूम आहे ग्राउंड फ्लोअरचा आणि याचं पण जवळजवळ प्लास्टर वगैरे झालेलं आहे, आतलं पण पुट्टीचं काम झालेलं आहे. आणि खिडक्या वगैरे बघू शकतो, फक्त त्यात एकच कन्सर्न आहे, ही जी खिडकी याची साईज थोडी छोटी घेतलेली आणि POPचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. ही स्टँडर्ड POP केलेली आहे आपली प्लॅस्टर ऑफ पॅरिस, जी जिप्समची POP असते ती या ठिकाणी केली. आणि खिडक्यांची साईज काही प्रमाणात थोडी छोटी आहे. आणि या बाजूला हा एक मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम फर्स्ट फ्लोअरलाच, ग्राउंड फ्लोअरलाच आहे. आणि या मास्टर बेडरूममध्ये देखील वॉश बेसिन आणि अटॅच वॉशरूम या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. याची वॉशरूमची जी साईज आहे ही स्टँडर्डपेक्षा थोडी मोठी आहे, म्हणजे याची जी साईज आहे ही 8 बाय 5.5ची साईज आहे. आणि या ठिकाणी वॉटरप्रूफिंग पण झालेलं आहे. आणि याला स्लोप जो आहे याचा तो ऑलरेडी आधीच दिलेला आहे, म्हणजे जो PCCमध्ये स्लोप दिलेला आहे त्यामुळे टाईलमध्ये वेगळा स्लोप देण्याची गरज नाही पडत, जेणेकरून जो पाणी वगैरे आहे ते प्रॉपर त्याचं ड्रेनेज वगैरे होतं किंवा लिकेज वगैरे पण चान्सेस या ठिकाणी नसतात.
पॉईंट करू शकतो आपण भविष्यामध्ये की तुम्ही फरशीमध्ये.
वरती फर्स्ट फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअरला देखील 2 बेडरूम आहेत आणि एक ओपन टेरेस देखील आहे, तर तो आपण बघूया. हा स्टेअरकेस जी आहे, ही जी स्टेअरकेस दिलेली याचं एक हॉलमधून दिसण्यासाठी एक चांगली दिसते. आणि आता हे प्लास्टर स्टेज असल्यामुळे बऱ्याच गोष्टी समजणार नाही, पण या ठिकाणी बघू शकतो. आता फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर या ठिकाणी ॲज it is जो ग्राउंड तो कॉपी करण्यात आलेला आहे, म्हणजे जसं ग्राउंड फ्लोअरला मास्टर बेडरूम आणि चिल्ड्रन्स बेडरूम होता तसे ऑलरेडी 2 बेडरूमवरती कॉपी केलेले, त्याचा जो आता हा वॉश बेसिनचा एरिया देखील असाच कॉपी आलेला आहे. आणि हे जे मास्टर बेडरूम आहे फर्स्ट फ्लोअरचे थोडे विशेष आहे, याच्यामध्ये एक खासियत आहे ती तुला दाखवतो. आता हे मास्टर बेडरूममधलं जे वॉशरूम बघू शकतो, यामध्ये बाथ टब वगैरे देण्यात आलेलं आहे. याची साईज देखील मोठी आहे आणि याच्या बाथ टबची साईज आणि जी जकूझी वगैरे देण्यात आलं आहे एकदम. आता हे जी लाईफस्टाईल आहे ही शहरामध्ये असते, या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये हा रिफ्लेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बट ओनर हाऊस असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी या गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहे. आणि जी साईज देण्यात आलेली आहे आणि याचं काम देखील आता बऱ्यापैकी झालं आहे, प्लास्टर झालं आहे, प्लंबिंग फिटिंग जवळजवळ 90% झालेली आहे. जस्ट याचं थोडं काम पेंडिंग आहे. आता याचं काम बऱ्यापैकी पेंडिंग आहे, म्हणजे आता जेव्हा ॲक्च्युली झाल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी वेगळ्या दिसतील, त्यावेळी दिसायला पण आपण परत येऊ. तसंच आता हा जो आहे याच्या आता जो इन्स्पेक्शन गॅलरी याला कड्यांना रेलिंग येतील, रेलिंग आल्यानंतर हे पण प्रॉपर दिसेल. आणि जसं मी सांगितलं की ग्राउंड फ्लोअरला 1550 स्क्वेअर फीट आणि फर्स्ट फ्लोअरला 1100 स्क्वेअर फीट, तर हा आपला ओपन टेरेस आहे. हा ओपन टेरेस आहे जवळजवळ 500 स्क्वेअर फीटचा ओपन टेरेस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जस्ट फॉर आपल्याला फिरण्यासाठी किंवा ओनरला संध्याकाळी बसण्यासाठी त्यांनी हा जाणबुजून एवढा टेरेस ठेवला आहे 500 स्क्वेअर फीटचा. आणि जसंच की या ठिकाणी बघू शकतो, ही जे देण्यात आलेलं आहे या ठिकाणी हा जो बेडरूम होता फर्स्ट फ्लोअरचा जो चिल्ड्रन्स बेडरूम होता किंवा गेस्ट बेडरूम म्हणू शकतो, त्याला एक सेपरेट ॲडिशनल एक्झिट देण्यात आलेला आहे ओपन टेरेसच्या साईडने.
होऊन जाईल.
बसू शकता ते, काय त्याला काही नाही. आणि जर टाईल बसली असती तर ऑलरेडी आधीच बसायची, म्हणजे फक्त नॉर्मल हे करून तर ती बसेल. आता ह्या बेडरूमला पण या ठिकाणी ओपन टेरेस ॲक्सेस दिलेला आहे. जो सेम कॉपी पेस्ट करून ते बेडरूमवरती आणलेले आणि त्याचा ॲक्सेस दिला.
अच्छा, म्हणजे हा एकमेव बेडरूम असा आहे की याला दोन एंट्री असणार आहे, एक ओपन टेरेसची आणि एक आतूनच हॉलमध्ये.
हां, हा नॉर्मल जी आपली कॉमन एंट्री होती.
आणि ह्या ज्या विंडोज आहे, एक मिनिट इकडे बरं मला हे सांगा, ह्या ज्या विंडोज आहे या विंडोजमध्ये एक कंटिन्यू विंडोज करणं बेटर ठरलं असतं की ह्यात स्प्लिट करून केलेलं जास्त?
ह्या ज्या विंडो टाईप बनवलेलं आहे याचा पर्पज व्हेंटिलेशन नाही, हे जस्ट डिझाईन पर्पज, इलिव्हेशन पर्पजसाठी बनवलेलं आहे. कारण फर्स्ट फ्लोअरला असल्यामुळे समोर मोठा DP road असल्यामुळे या ठिकाणी असं दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि समोर मोठा DP road आहे, जसं सांगितलं की 18 मीटरचा DP road आहे आणि समोर शिर्डी एअरपोर्ट देखील आहे. त्यामुळे वाहतूक भविष्यात या ठिकाणी वाढेल आणि थोडं एक लुक या बंगल्याला चांगलं आहे, यासाठी हे बनवलेलं आहे.
आणि ह्या ग्रूव ज्या मारतोय आपण ह्या स्पेसिफिक, हा फक्त एलिव्हेशनचाच भाग आहे ना?
याला ग्रूव जे असतात या प्लास्टरमध्ये केल्या जातात, याचा बांधकामाशी काही संबंध नसतो. जस्ट जसं की कलर वगैरे देण्यासाठी किंवा लुक चांगला येण्यासाठी केलेले असतात. आता जेव्हा सेकंड फ्लोअरवरती म्हणजे फर्स्ट फ्लोअरच्या टेरेसवरती आता जो पूर्ण हा टेरेस ओपन ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांना जसा टेरेस ओपन पाहिजे होता की सेकंड फ्लोअरच्या टेरेसवरून त्यांना पूर्ण परिसर बघता यावा, कारण त्यांची शेती देखील या भागात आहे आणि त्यांना शेती बघणं हा त्यांचा विजन होता. आणि या ठिकाणी जी टोटल हाईट झालेली आहे ही 28 ते 29 फूट ही हाईट झालेली आहे. म्हणजे टोटल इथून हा पूर्ण एक मोठी हाईट या ठिकाणी बघू शकतो. आणि हा जो टेरेस आहे हा खूपच ओपन टेरेस आहे मोठा. आणि हा टेरेस देखील त्यांना यासाठी यूज करायचा आहे की त्यांचा परिसर आता तिथं समोर शिर्डी एअरपोर्ट आहे, जवळच 1 किलोमीटर अंतरावर शिर्डी एअरपोर्ट आहे आणि त्यामुळे त्यांनी इथे बांधला. आणि जसं सांगितलं की एअरपोर्ट जवळ आहे आणि त्यांना आजूबाजू
बजेट कितीपर्यंत जाईल अंदाजे याचं?
आता ॲक्च्युली 2750 स्क्वेअर फीट आहे. त्यांनी जो रेट दिलेला आहे 1550,
हां, 1550 त्यांनी दिलं का?
1550 रुपये पर स्क्वेअर फीटमध्ये हा झालेला आहे.
बरोबर.
ही जी हाईट आहे फ्लोअर.
मग त्याच्यामध्ये सगळं म्हणजे एकदम पार खालच्या बेसमेंट पासून तर कुलूप लावून देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी कव्हर असणार आहे.
येस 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 येस.
आणि जर समजा यांची रिक्वायरमेंट काही असेल स्पेसिफिक की बाबा ठीक आहे मला ह्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस करायचे, तर मग ते कसं करणार ते त्यावेळी?
म्हणजे नॉर्म नाही, ते मटेरियलमध्ये असतं, ते ॲग्रीमेंट असतं रे. ॲग्रीमेंटमध्ये कसं असतं, ॲग्रीमेंटमध्ये टाईलची Quality कोणती, समजा जगवारचं प्लंबिंग मटेरियल आहे, पॉलीकॅपची वायर, इलेक्ट्रिक ॲस्ट्रलचे पाईप्स किंवा टाईल्स ज्या कोणती आपली कजारियाची असेल किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा.
चला भेटू मग.